राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित करुणा शर्मा यांनी पुन्हा एकदा व्हिडिओ शेअर करून खळबळ उडवून दिली आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी करुणा यांनी इन्स्टाग्रामवरून व्हिडिओ शेअर
नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. परली की जनताशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, धनंजय मुंडेंना पाडा, एक मतदान करू नका, क्योंकि सत्ताचा गैरवापर करना धनंजय
करत धनंजय मुंडेंना पाडण्याचं आवाहन परळी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना केलं होतं. त्याचप्रमाणे काही तरुणींची नावं घेत करुणा शर्मा यांनी गंभीर आरोप केले. करुणा शर्मा यांनी
विनती करती हूँ, ऐसे पाखंडी को मतदान मत करो जो साली का बलात्कार करता है और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है. सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वातिका शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए. इसके लिए मेरी हाथ जोड़ के विनती है आपसे कि ऐसे लोगों को मतदान मत करिए.
धनंजय मुंडे यांना पाडा, एक मतदान करू नका, कारण धनंजय मुंडे इतका सत्तेचा गैरवापर कोणीच केला नाही. स्वतःच्या बायकोला तीन तीन वेळा जेलमध्ये टाकणं, गुंडागिरी करून मारहाण करून घेणं, पोलिसांकडून पत्नीला मारहाण करणं, तुमचं काय भलं करेल तो, असे प्रश्न करुणा शर्मा यांनी उपस्थित केले. माझ्या मुलाचे अश्रू परळीत सांडले. मुंबईत दिवसभर पोलीस उभे राहायचे आणि मी वैतागून जायचे. माझा मुलगा माझ्या मुलाचे अश्रूही परळीत सांडले आहेत, असं म्हणताना करुणा शर्मा यांचा कंठ दाटून आला. मुलांनी आपल्या आईला तुरुंगात जाताना पाहिलं आहे. घणाघाती आरोपही करुणा शर्मा यांनी केला आहे.